आज बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. नांदेड जिल्ह्यातील 107 केंद्रावर 42,522 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. कॉपीमुक्त अभियान राबविण्यासाठी 107 बैठके व 10 विशेष भरारी पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. तर 24 परीक्षा केंद्र संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आली आहे. राज्याचे शिक्षण संचालक संतप्त सूर्यवंशी यांनी नांदेडमधील यशवंत महाविद्यालयातील परीक्षा केंद्राला भेट देऊन पाहणी केली. कॉपीमुक्त अभियानाचा आज पहिला दिवस आहे. सर्व यंत्रणा अलर्ट आहेत. गैरप्रकार होऊ नये म्हणून सर्वांनी जागृत राहायचे आहे. कोणताही गैरप्रकार आढळून आला तर कठोर कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. Satyaprabha news network, Nanded.
परीक्षेला सुरुवात झाली आहे, काय सांगाल याबद्दल?
कॉपीमुक्त महाराष्ट्र हे जे अभियान आहे त्याचाच हा पहिला दिवस असल्यामुळं सर्व यंत्रणा जागृत आहे, अलर्ट आहे आणि सगळे देखरेखीखाली आहेत. कोणी गैरप्रकार होऊ नये म्हणून प्रत्येकाने जागरूक राहायचे आणि त्या अँगलनी सर्वांचे प्रयत्न अपेक्षित आहेत. त्यामुळे सर्व स्तरावरील यंत्रणा कार्यरत आहे.
तर कॉपीमुक्तीसाठी काय विशेष काही योजना राबवण्यात?
आज विशेष काय मोहीम राबवण्यात आली आहे?
नाही, कॉपी कुठेही आढळले तर कोणताही गैरप्रकार, अनुचित प्रकार असेल तर त्याला कठोर कारवाई करण्यात येईल, बस एवढाच यामागचा संदेश आहे.
तर यापूर्वी जर आपण बघितलं तर ड्रोनच्या सहाय्याने चित्रीकरण करण्यात आलं होतं, असं काही उपक्रम राबवण्यात?
त्याच्याबाबत खूप सांगू इच्छित नाही मी, परंतु आपला सगळ्यांचा हेतू एकच आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉपी टॉलरेट केली जाणार नाही, सहन केली जाणार नाही.
विद्यार्थ्यांना काय आव्हान?
विद्यार्थ्यांना जो काल पंतप्रधान महोदयांनी जो संदेश दिलेला आहे की भयमुक्त, कॉपीमुक्त किंवा विद्यार्थ्यांनी स्वतःचे करिअर करताना आपले परीक्षा पद्धत ही एवढे एकच नाही तर इतर क्षेत्रातसुद्धा त्यांना हे करण्यासाठी संधी आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपल्या ह्याच्यावर स्तरावर चांगले प्रयत्न करावे एवढीच अपेक्षा आहे.